आपण पाहत आहात sarkarmarathi news. पहा जनतेच्या समस्येच्या बातम्या.
आंतरराष्ट्रीय आदिवासी दिन नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी आदिवासी संघर्ष व संवर्धन संस्था महाराष्ट्र राज्य या संस्थेच्या वतीनं खेड तालुक्यातील वडगांव खुर्द येथे उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष अजय विजय नलावडे यांनी भूषवले होते. तसेच या कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शक श्री अशोक दा मानकर सर, जि जिल्हा अध्यक्ष कोळी महासंघ रत्नागिरी, त तसेच वडगाव ग्रामपंचायतीचे सरपंच चंद्रकांत मोरे, तसेच वडगाव खुर्दचे गणेश जाधव, वडगाव कांदोशी, किंजळे, बिरमणी या गावातील प्रतिष्ठित ग्रामस्थ उपस्थित होते. या आंतरराष्ट्रीय आदिवासी दिनानिमित्त आदिवासी बांधवांच्या प्रमुख समस्या म्हणजे जातीचे दाखले मिळत नसल्याबद्दल खंत व्यक्त करताना त्यांनी प्रामुख्याने पन्नास वर्षापूर्वी कोणीही साक्षर नसल्याचे आपल्याला सर्वजणांना माहिती असताना आम्हाला दाखले मिळत नाही ही तक्रार जाहीरपणे मांडली. याबाबत जर दखल घेतली नाही तर मोर्चे आंदोलने काढावे लागतील असे अध्यक्ष भाषणात अध्यक्षांनी व्यक्त केले.
आंतरराष्ट्रीय आदिवासी दिन आपला वडगांव खुर्द या गावात साजरा होत आहे. या गावा या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांचे, सर्व ग्रामस्थांचे, उपस्थित असल्या उपस्थित असलेल्या सर्व लहान थोर मंडळींचं मी या कार्यक्रमाच्या वतीने आणि आयोजकांच्या वतीने सर्वांचं स्वागत करतो. प्रिय श्री आमच्या शिक्षकच आहेत आमचे मित्र तुकाराम कोळी सर या उपस्थित नाही, त्यांचे सुद्धा शाब्दिक स्वागत करतो. तसेच आमचे केंद्र प्रमुख या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून अजय नलावडे, आमचे मित्र अजय नलावडे यांनी या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान स्वीकारावं असं मी त्यांना विनंती करतो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो.
हर.
माने साहेबांना केली होतीच की साहेब आमच्याकडे असं असं कुटुंब आहे, तुम्ही जातीचे दाखले मागू नका. जातीचे दाखले सर्वांनाच लागतात असं काही नाही, सर्वांना जाती पाहिजे, जातीचा दाखला पाहिजे असा काही नाही नियम. दारशेखालचं रेशन कार्ड भेटलं असतं तर त्यांच्या मुलाबाळांना शिक्षणात किंवा त्यांच्या इतर सुविधा त्यांना मिळाल्या असत्या. फक्त गेल्या वर्षी कृषीवाल्यांनी सांगितलं जातीचा दाखला घेऊन या, सगळ्यांना पेन्शन करतो. कुठून आणणार जातीचा दाखला? माझ्या चाळीस कुटुंबांना मी तुम्हाला एक विनंती करतो की संघटनेला आज ज्यांचं सन्माननीय अध्यक्षपद ज्यांनी भूषवले ते वडगाव खुर्दचे माझेच कार्यकर्ते आहेत. मी त्यांनाही विनंती करतोय की या चाळीस कुटुंबांना पुढच्या वर्षी सर्वांना दारशकाचे रेशन कार्ड मिळाले पाहिजे. खरोखर जमीन नाही, खरोखर त्यांच्या नावावर काहीच नाही आहे, स्वतःचं घर आहे ते दुसऱ्याच्या जागेत आहे, ही एक शोकांतिका आहे. दुसरी गोष्ट, तेथून त्यांच्या घरापर्यंत जाणे इतकी पायवाट देखील व्यवस्थित नाही. पण या सगळ्या गोष्टींवरती आमचे गणेश दादा बोलणारच आहेत की कुठल्या आदिवासी समाजाला कुठल्या वाडीवरती किती किती निधा निधी वितरित केलेला आहे तो गणेश दादा सांगणारच आहेत. पण त्या
उपस्थित आज या ठिकाणी जमलेल्या सर्व माता पिता बंधू आणि भगिनींनो, व्यासपीठावरती मानकर सर, बरेच मीटिंगला मी तुमच्या अटेंड आहे, त्यामुळं नाव जरी नाही आलं तरी चेहऱ्यावरून मी बहुतेक लोकांना त्या व्यासपीठावरती ओळखतो. खरोखरच ह्या सर्व सूरवीरांच्या फोटो पाहिल्यावरती आनंद झाला. आज ज्या आदिवासी संघटनेसाठी ही लोक रात्रीचा दिवस केली, अशा सर्व हुतात्म्यांना मानाचा मुजरा करतो, धन्यवाद देतो.
दोन हजार पंचवीस उपस्थित असलेले आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष नलावडे साहेब, आज महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, त्याचप्रमाणे आपल्या घ-, घ-, घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि आदिवासी समाजात असणारे सर्व हे नेते मंडळीचे त्यांचे चेहरे आपण जे फोटो लावले, ह्यांनी काहीतरी केलं त्यावेळेस माणूस आपण काय करतो, फोटो लावतो. त्याचप्रमाणे त्यालाही वंदन करून गावचे ग्रामदेवता निसर्ग कुमारदेवी हिला सुद्धा वंदन करून, तुळजापूरची आई भवानी हिला सुद्धा वंदन करून, त्याचप्रमाणे व्यासपीठावर असणारे सर्व आमचे मानकर साहेब असतील, अध्यक्ष असतील आणि संपूर्ण बसलेले बंधूंनो भगिनींनो.
कारण जर मूळ आपण शोधायला लागलो तर काय म्हणतात, पश्चिमी राष्ट्रातील महान जर्मनी, जपान, अमेरिका पण शिक्षणाने किती पुढे आली म्हणून ते प्रगती पंथी चढली. हिंदुस्थान देश जन, हिंदुस्थान देश जन मानाचे पान शिक्षणाने कमी राहिलं आणि त्या कारणास्तव आपण ह्या पावलावर अजून उठून नाही गेलो. कारण याचं हे आहे की आता सर्व लोक शिक्षणाने पुढे यायला लागले. आपल्या हिंदुस्थानाला शिक्षण हे सगळ्यात कमी होतं आणि त्यामुळं आपला देश पाठीमागे राहत चालला.
सेविका म्हणून मी काम करते. माझ्याकडे तीन गाव आहेत, कांदोशी, बिरमणी आणि किंजले.
अं, माझ्या भागात कातकरी समाज, बौद्ध समाज, धनगर हे लोक आहेत. त्याच्यामुळं त्यांना जो जननी सुरक्षा म्हणून योजनेचा लाभ मिळतो, त्यासाठी महिलांची कागदपत्र अपूर्ण असतात. आधार कार्ड नसतात कोणाचे किंवा कोणाचं काही अं, रेशन कार्डवरती नाव नसतंय.
माईक हातात घेतलेला आहे लोकसभेचा, मतदान पण माझं पडत नव्हतं तेव्हा. तेव्हापासून ते आतापर्यंत माझं सातत्यानं काम चालू आहे. आणि आदिवासी कोळी महासंघाचा जिल्हाध्यक्ष, आदिवासी संघर्ष समितीचा जिल्हाध्यक्ष म्हणून या महाराष्ट्र राज्याचे आमच्या समाजाचे माजी कॅबिनेट मंत्री माननीय दशरथजी भांडे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करतो. आणि हे काम करत असताना त्यांच्या फळीमध्ये आम्ही तयार झालेला मी एक छोटासा कार्यकर्ता आहे. आणि सुरेशराव कदम यांची भेट जेव्हा संजयरावांच्या घरी झाली आणि विषय चालू होता, जातीचा दाखला साहेब आम्हाला मिळत नाही, जातीचा दाखला मिळण्यासाठी काय संघर्ष करावा लागतो ते आदिवासी जमातीतल्या लोकांनाच फक्त माहिती आहे. आणि मी तेव्हा मग बोललो त्यांच्याशी, म्हटलं भाऊ या विषयाबद्दल मी त्यांच्याशी बोलतो, यांना मी बाजूला घेतला आणि त्यांच्याशी मी बोललो. नंतर तेव्हापासून आमचा परिचय झाला. नंतर हे आमचे मित्र अजयजी नलावडे यांची भेट झाली चार पाच वर्षापूर्वी माझी, की असं कोणतरी व्यक्ती आहे. अरे म्हटलं आपल्या आदिवासी जमातीचे लोक या दऱ्याखोऱ्यामध्ये राहतात आणि त्यांना जातीचा दाखला मिळत नाही, ही किती मोठी शोकांतिका आहे. आणि मग त्यांची सातत्यानं चर्चा माझी झाल्यानंतर मला त्यांनी या कार्यक्रमासाठी निमंत्रण भेटलं, कार्यक्रम घ्या मी येतो. आणि तुम्ही सगळेजण मला बघता की मी दरवर्षी किती काम असलं मला तरी मी या कार्यक्रमासाठी हजेरी लावतो म्हणजे लावतो. मी काल परवाच गावावरून आलो आणि म्हटलं हा कार्यक्रम मी कधी सोडणार नाही मी जोपर्यंत आहे, कारण रक्तामध्ये आदिवासी आहे. मित्रो, मागच्या वर्षी माननीय तहसीलदार साहेब या ठिकाणी आले होते कादोशीला, सकपाळ साहेब. मी त्यांना बोललो होतो, मॅडम साहेब हा कागद वाचावं फक्त कागद, आम्ही काही मागत नाही तुम्हाला दुसरं. हा कागद जो आहे हा अधिनियम आहे. अधिनियम म्हणजे कायदा, जी आर वेगळा आणि कायदा वेगळा. कायद्यानुसार सगळं शासन चालतं, कायद्यानुसार सगळं तुम्हाला दाखले मिळतात. याच्यामध्ये काय लिहिलेलं आहे हे मागच्या वर्षी बुवा, मागच्या वर्षी तहसीलदार साहेबांच्या समोर तुम्ही पण कार्यक्रमाला होते, मी बोललो होतो. तहसीलदार साहेबांनी नंतर मला बोलावलं, प्रांत अधिकारी मॅडम मोरे मॅडम होते, त्यांना मी त्याच दिवशी निवेदन दिलं. तहसील
कारण कित्येक वर्ष झाली मी ग्रामपंचायतीला एक लेटर पण मानकर सर आपण तयार केलं की येणाऱ्या घरकुलांसाठी आमच्याकडे जागा जमिनी नाही आहे, तर ग्रामपंचायतीने त्याची तरतूद करायची. आम्ही पत्र तयार केलंय, फक्त ग्रामपंचायतीला दिलं नाही. दोन हजार चोवीसचं पत्र आहे, अजून ते दिलं नाही, त्याला काहीतरी कारण आहे. आम्ही भविष्यात ते पत्र ग्रामपंचायतीला देऊच. आणि मला वाटतं की ग्रामपंचायतीला दिल्याच्या नंतर हा कुठेतरी विषय आमचा मार्गी लागेल, जो आपला जागेचा विषय आहे. आत्ताच दा-, मा-, मगाशी मानकर सरांनी सांगितलं, दादा महसूल मंत्री झाल्याच्या नंतर आम्ही त्यांना एक निवेदन दिलंय, त्याच्यावरती मंत्रालयात मीटिंग घेणार होते, पण योगायोग अधिवेशनामुळे ती घेता आली नाही. पण मानकर सर अजून आपण प्रयत्न करूया. आता वडगाव खुर्दसाठी तुम्ही जरा पुढे या. माझ्या वडगाव खुर्द ग्रुप ग्रामपंचायतीचे सरपंच, आजी माजी सदस्य या सगळ्यांना विनंती करतो की वडगाव खुर्दसाठी तुम्ही आम्हाला सहकार्य करा. मी आता इथून कार्यक्रम झाल्याच्या नंतर लगेच अपडेट मला द्यायची आहे महेश मोरेंना की कार्यक्रमात झालं काय, त्याच्यानंतर आमची पुढची रणनीती ठरणार आहे वडगाव खुर्दसाठी. कारण बाकीच्या गावांचा काही विषयच नाहीये, त्यांच्याकडे एकोणीसशे एकोणपन्नासच्या पूर्वीचे पुरावे आहेत, आहेत त्यांना जातीचे दाखले मिळत आहेत, थोडे बहुत काही लोकांचे नाही आहेत, त्यांची शोधाशोध चालू आहे. फक्त वडगाव खुर्दचा एकोणीसशे त्र्याहत्तरच्या अगोदरचा इतिहासच नाहीये, याचा अर्थ आम्हाला खूप झगडायला लागेल. याच्या अगोदर तुम्ही कित्येक वेळा फायली आपण बनवल्या. आता पण माझ्याकडे एक माझी बहीण आहे, I T I केलाय, मेडिकलमध्ये काम करते. एक बहीण आहे, सी ए करते, पुढे जाऊन भविष्यात त्या पोरांना नोकऱ्या नाही मिळणार. मी तुमच्याकडे समाज मंदिर मागत नाही, मी तुमच्याकडे पाकाड्या मागत नाही, मी तुमच्याकडे पायवाट मागत नाही, फक्त हात जोडून सांगतो की माझ्या पोरांना जातीचे दाखले मिळाले पाहिजे. या संघटनेचा एवढा आम्ही खर्च करतो, प्रत्येक कार्यक्रम करतो, त्याचा आमचा हेतू एकच की लोकांपर्यंत आपण कोण आहोत ते पोहोचवू. फक्त एकच आहे, जातीचा दाखला हा जो विषय कुठेतरी अडकलेला आहे. आता कांदोशीवाल्यांना जातीच्या दाखल्यांचा काही प्रॉब्लेम नाहीये. मुला बापाला दाखला दिला म्हणजे मुलाला दाखला देणं बंधनकारक आहे. बिरवाणीमधला जातीचा दाखल्याचा प्रश्न मिटलेला आहे. सत्तावीस डोंगरकोळीचे दाखले काढलेले आहेत, राहिलेले आहेत काय महादेव कोळी थोडेफार, त्यांचाही प्रश्न मार्गीच लागेल मानकर सरांच्या कृपाआशीर्वादाने. पण सर विषय राहिला वडगाव खुर्दचा. एकोणीसशे त्र्याहत्तरच्या अगोदरच्या नोंदीच मिळत नाहीयेत. माझ्याकडे तहसीलला दिलेले जे काही पत्र आहे की बाबा आम्हाला एकोणीसशे एकोणपन्नासच्या अगोदरच्या नोंदी मिळाव्या, आमचे आजोबा होते, आमचे पंजोबा होते, आमचे खापर पंजोबा होते, तुम्ही सांगितलात त्या पद्धतीने मी त्यांच्याशी पत्र व्यवहार केलेला आहे. अक्षरशः अगदी खेडेकरांना अजून सुद्धा मोडी लिपीत सुद्धा नोंदी मिळत नाही. आत्ताच झालेल्या अधिवेशनात आपले सर्वांचेच लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी तो मुद्दा अधिवेशनात मांडलेला आहे की तो जो एकोणीसशे एकोणपन्नासच्या अगोदरचा पुरावा तुम्ही जो मागताय आदिवासी आदिवाशांकडे, तो जरा शिथिल करा, कारण त्यावेळेला लोक शिकलेली नव्हती, पण त्याच्यावरती अजून अधिसूचना जी आर तसा काहीच आलेला नाही. जर तुमच्याकडे अशी काही उपाययोजना असेल, हा दोन हजार तीनचा अधिनियम सांगून जातो, जर अर्जदार खंड क ते च मध्ये उल्लेखिलेला कोणताही एक किंवा अनेक दस्तऐवज सादर करण्यास असमर्थ असेल आणि जर अशा प्रकारचं प्रकरण प्रांताधिकाऱ्यांकडे गेलं तर अर्जदाराला त्याबाबतची कारणं की बाबा तू असं का करतोय एका शपथपत्रात नमूद करायची आहे आणि ते शपथपत्र प्रांतांकडे द्यायचं आहे आणि प्रांतांना ते सगळं करून गुन्हा व गुणांवरून.
आजचा जो कार्यक्रम आहे हा आदिवासी क्रांती दिन म्हणून संपूर्ण भारतामध्ये साजरा केला जातो. आणि या दिनाचं निमित्त असंच आहे की आमचा जो या सह्याद्रीच्या डोऱ्या डोंगरामध्ये राहणारा जो आदिवासी कोळी महादेव, डोंगर कोळी, डोकरे कोळी, मंदार कोळी हे जे जमातीचे लोक आहेत यांना जातीचे दाखले मिळत नाहीत, शासनाकडून अडवणूक केली जाते. त्यासाठी इथल्या लोकांना, आमच्या जमातीच्या लोकांना जागरूक करण्यासाठी आणि शासनाला आम्ही हे करण्यासाठी, शासनाला आमची दुःख वेदना सांगण्यासाठी हा कार्यक्रम आम्ही दरवर्षी या ठिकाणी या सह्याद्रीच्या पट्ट्यामध्ये रत्नागिरी जिल्ह्यामध्ये वडगाव या ठिकाणी आयोजित केलेला होता.